हाय मित्रांनो, इंग्लंड वर्सेस भारत पहिला टेस्ट इंग्लंडने भारताला हरवले आहे आणि तसेच इंग्लंडचं जॅक क्रॉली याने एकशे सव्वीस बॉलला पासष्ट रन मारले आणि इंग्लंडच्या ओपनरने बेन डकेट बेन बकेट याने एकशे एकोणपन्नास रना मारलेले आहे. त्याचा कॅच सत्त्याण्णव का नव् नव्याण्णववरती आसपास कॅच यशस्वी जयस्वालने परत कॅच सोडला होता. त्यामुळे त्यांनी आहे ना अजून लय मारला. नाही म्हणता एकशे सत्तर बॉलला जो आहे ना एकशे एकोणपन्नास मारला, म्हणजे मिनिमम जो आहे ना एक एकवीस बाँड्र्या आणि एक सिक्स मारला. त्यामुळे आहे ना लय मोठा फरक पडला. कालच मी म्हटलं होतं की भारताने कॅच फिल्डिंग बॉलिंग व्यवस्थित केलं तर सगळं होऊ शकते, पण काय काल जसं यशस्वी जयस्वालने कॅच सोडलं होतं आज पण आहे ना तसेच इझी कॅचेस सोडल्या आणि सिराज पण रागाला गेला होता. इझी कॅच होता, सिराजच तो आहे ना बॉ आपला बॉलिंग करत होता आणि इतक्या लवकरच आहे ना त्यांनी साधा सिंपल आहे ना कॅच सोडला. नव्याण्णववर होत तेव्हा आहे ना आपला ह्यो होता बेन डकेट. त्यानंतर ना काय पाव पाऊस इथे आला. पाऊस पडल्यानंतर आहे ना हां भारत मग प्रसिद्ध कृष्णा याने आहे ना दोन ओव्हरमध्ये दोन विकेट काढलं भारताला. मग तो भारताला आहे ना आशा दिला की पुढं हां मॅच आपल्या हातात आहे, येऊ शकते. त्यानंतरनं परत आहे ना शार्दूल ठाकूरनं पण आहे ना दोन बॉलला दोन विकेट काढला. मग तेव्हा सगळ्यांनाच वाटलं वाटलं की हां आता आपण आहे ना ही मॅच जिंकू शकतो. पण त्यानंतर नाही ना इंग्लंडने एकशे ते काय तीनशे एकाहत्तर रना असं चेस केलं की जसं काय आहे ना किरकोळ स्कोरच आहे. तीनशे एकाहत्तर रना स्कोर ही आहे ना भा भारताविरुद्ध आहे ना दोनदा त्यांनी आहे ना चेस केलं होतं. आणि खरंच यार वाईट वाटते, यशस्वी जैस आपलं यशस्वी जयस्वाल आहे ना लय कॅचेस सोडल्या. आणि प्लस म्हटलं ना या टेस्टमध्ये आहे ना पहिल्यांदा असं झालं होतं की भारताचे आहे ना एका टेस्टमध्ये आहे ना पाच आहे ना शतक आहे ना आलते आणि ह्याच्या आधी कधी असं काय झालं ते नव्हतं. एवढं सगळं कष्ट मेहनत ही ती यंगस्टर्स टीम असून हां ही मॅच आपण आहे ना हारला नसलो असतो. ती पहिल्या इनिंगला पण आहे ना ह्यांच्या कॅचा ही ते सोडल्या बेन डकेटच्या, लालीपॉपच्या, अजून म्हटलं तर हॅरी ब्रुकच्या, तो तर शून्यवरती होता आऊट, तो त्यानंतर नव्याण्णव मारला. वाईट फिल्डिंग आणि भारताचे आहे ना जितके म्हणजे जेवढे बॅट्समन ते आहेत यशस्वी जयस्वाल, shubham Gill, kl Rahul, Rishabh Pant ह्यांनी सोडलं म्हणलं ना बाकीच्या कुठल्या प्लेयरने बॅटिंग केलेलं नाही. पाच सहा सात नंबर चार नंबर ह्यांनी कोण आहे ना बॅटिंग व्यवस्थित केलं ही ते नाही नाही पाच पत्र आहे ना बॅटिंग मस्त आहे. त्यानंतर ना शार्दूल ठाकूर, अजून म्हटलं तर करुण नायर, करुण नायरकडनं तर आहे ना लय अपेक्षा होत्या, पण तो पण काही एवढं काही चांगलं खेळला हे ते नाही. जडेजा एकटाच आहे ना लास्ट पत्तर उभा होता, पण त्याला कोण साथ द्यायला नव्हतं, त्यामुळे आहे ना स्कोअर काय आहे ना तो पण काही एवढं जास्त मारला हे ते नाही. पण भारताचं हरण्याचं तीन कारण असे आहेत की एकतर वाईट फिल्डिंग, खराब फिल्डिंग, एकदम बकवास फिल्डिंग, थर्ड थर्ड क्लास, साधे इझी कॅच आहे त्यांनी आहे ना भारताच्या प्ले प्लेअरने आहे ना सोड सोडलेलं आहे. त्यानंतर ना म्हटलं तर सहा सात नंबरचे आहे ना प्लेअर कोण आहे ना खेळलेलंच नाही. बॅटिंग आहे ना फर्स्ट इनिंगला पण आणि थर्ड आणि आहे ना थर्ड लगेच आहे ना पंत kl Rahul आऊट झाला म्हणला ना यांच्या रांगच लागते, मी आलोच, तू चल मी आलो, तू चल मी आलो, असं करून आहे ना ही काय आहे ना असंच टेस्ट मॅच जिंकू शकत नाही. आणि बुमरा विकेट घेतला तरच आहे ना मॅच मॅच मॅचमध्ये आहे ना भारत जिवंत राहू शकते. बुमरा तर विकेट नाही घेतला तर आहे ना भारताची बॉलिंग आहे ना साधी सिंपल आहे, जसं की बा आपलं श्रीलंका, बांगलादेश हे ते अशीच आहे. भारताचा एकच बॉलर आहे तो म्हणलं तर Jaspreet bhumrah, त्याच्याशिवाय ना काय चालू शकत नाही भारताचं. तो एकटा विकेट काढला तरच आहे ना भारत मॅच जिंकू शकते, नाहीतर नाही. त्यानंतरनं आणि ही तीन असे आहेत की कारण त्याच्यावर आहे ना इंडियाला आहे ना काम करायला पाहिजे. आणि इंग इंग्लंडचा खरंच त्यांनी जसं म्हटले होते आम्ही ड्रॉ करायला बघणार नाही, आम्ही डायरेक्ट जिंकणार. त्यांच्या ड्रेसिंग रूममध्ये पण आहे ना असंच होतं की आहे ना आम्ही ड्रॉ करणार नाही, आमच्या डिक्शनरीमध्ये ड्रॉ शब्द नाही, एकतर आम्ही जिंकू किंवा हरू. कॉन्फिडन्स ही ते खतरनाक आहे. आणि त्यांनी तसं आधीपासूनच आहे ना ते त्यांचं एक स्टँडर्ड आहे खेळ आपले जे खेळायचं आहे, एकतर जिंकायचं नाहीतर हरायचं, नाहीतर त्याच्यातनं काहीतरी शिकायचं, असंच आहे. आणि इंग इंग्लंडच्या टीमला त्यांनी फिल्डिंग, बॉलिंग, बॅटिंग मस्त केले, त्यामुळे त्यांनी ही मॅच आहे ना जिंक आहे ना आरामात साडेतीनशे रना चेस केलेत. भारताविरुद्ध असं दोनदा झालं की इंग्लंडनं दोनदा आहे ना साडेतीनशे रना चेस केले. आणि अजून म्हटलं तर भारताचं एक लेफ्ट आर्म आपला आहे ना स्पिनर दिलीप जोशी यांचा आहे ना त्यांचं निधन झालं आज. आणि खरंच ते पण आहे ना स्पिनर मस्त होते, आज त्यांचं निधनही ते झालं. त्यांच्या आत्म्याला शांती भेटू दे.
पोलार्डनं टी ट्वेंटीच्या मॅच्या सातशे मॅच, ते ह्याच्या ओव्हरऑलच्या मॅच आहे ना सातशे खेळली तो आहे ना खेळला आहे टी ट्वे ट्वेंटीच्या पूर्ण लीग ही ते international, C P L, B P L, I P L, P C L, C P L असं सगळे जे लीगच्या मॅच आहेत इंटरनॅशनल हे ते धरून आहे ना त्यांनी सातशे मॅचा आहे ना खेळला आहे. आणि पुढच्या मॅचला आहे ना पुढच्या सेकंड टेस्ट टेस्टला आहे ना भारताने काय चुकी करू नये. आणि मला वाटतं की असं बॉलिंगमध्ये आहे ना आपलं हर्षदीप सिंगची आहे ना गरज आहे. एकतर शार्दुल ठाकूर नाहीतर आहे ना प्रसिद्ध कृष कृष्णा या दोघांपैकी एकट्याला आहे ना कुणाला तर आहे ना काढ आहे ना का आपलं बसवायला पाहिजे आणि एकट्याला अर्शदीप सिंगला घ्यायला पाहिजे.